balasahebthorat बोलतायत, थेट जाऊयात.
त्यांच्या काय संदेश येतो आहे याची वाट पाहतो आहे.
तुमचं काही बोलणं झालंय दिल्लीतल्या नेत्यांशी?
हा, आम्ही तर म्हटलं की आमचं आम्ही आग्रही आहोत, कार्यकर्ते आग्रही आहेत आणि sangali आहे, भिवंडी आहे, मुंबईतली एक जागा आहे, यावर विचार झाला पाहिजे आणि त्या जागा मिळाल्या पाहिजे काँग्रेसला.
पृथ्वीराज चव्हाणांची जी भेट होती त्याच्यामध्ये अशी चर्चा नंतर अशी आहे की काही जागा एक्सचेंज कराव्यात अशा स्वरूपाची काही काँग्रेसची भूमिका आहे का? साताराच्या घ्यावी आणि इतर बदल्यात कोल्हापूर द्यावी किंवा
नाही नाही, असा एक्सचेंजचा असा विषय आता नाही राहिलेला. सर्व जागांच्या बाबतीत आम्ही पुढे गेलेलो आहोत.
पृथ्वीराज चव्हाण हे तुतारी चिन्हावर निवडणूक लढवतील?
नाही नाही, बिलकुल नाही. पण एक गोष्ट आहे की जर काँग्रेस म्हणून त्यांना जर संधी मिळत असेल तर घेण्याची तयारी त्यांची आहे.
थोरात साहेब, काँग्रेस सातारासाठी पक्षचिन्हावर निवडणूक लढवायला आग्रही राहील का भूमिका? कारण की आता उद्या याबाबत
नाही, आम स्वतः माननीय पृथ्वीराज चव्हाण यांची जी चर्चा आहे त्या पद्धतीनं त्यांना जर चिन्ह काँग्रेस म्हणून उमेदवारी मिळत असेल तर ती तयारी त्यांची आहे.
सर, काल फडणवीसांनी नागपूरमध्ये थेट कल्याणची लोक महायुतीचा उमेदवार म्हणून मुख्यमंत्र्यांच्या मुलाची घोषणा केली, पण यामागे असं म्हटलं जातं की ठाण्यामध्ये कोंडी या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. काय तुमचं अनालिसिस आहे राजकीय एक नेते म्हणून?
मला हे मात्र समजलं नाही की मुख्यमंत्री महोदयांच्या पक्षाचे त्यांचे चिरंजीव घोषणा मात्र दुसऱ्या पक्षाचे लोक करतायत, नेमकं चाललंय काय असं वाटून जाणारी गोष्ट ती आहे.
अ, काल मुख्य अ, काल मुख्यमंत्री सुद्धा म- अ, नागपुरात होते. त्यांनी सांगितलं की काँग्रेसने पन्नास साठ वर्षात काय केलं याचा हिशोब द्यावा म्हणून.
मुख्यमंत्री हे झाले, शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला हे ते सांगतात. शेतकऱ्याचा मुलगा इथे आला, मोठा झाला, मुख्यमंत्री झाला, ही लोकशाही टिकवण्याचं वाढवण्याचं काम, ती ताकदवान बनवण्याचं काम हे काँग्रेसनंच केलेलं आहे. लोकशाही देण्याचं काम काँग्रेसनं केलेलं आहे आणि सगळा विकास जो आहे, आज मुख्यमंत्री हेलिकॉप्टरनं फिरतायत, विमानानं फिरतायत, आज ही सगळी व्यवस्थाच जी निर्माण झाली ती काँग्रेसच्या माध्यमातून निर्माण झाली.